जून महिन्यात पाऊस कसा राहणार? कोणत्या भागात हुलकावणी तर कोणत्या भागात मुसळधार? काय सांगतोय सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. राज्यात एक जून पासून मान्सून पूर्व पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात आपली शेतीची कामे पूर्ण करण्याचं आवाहन पंजाबरावांनी केलंय. डख यांच्या माहितीनुसार एक जून ते दहा जून दरम्यान राज्याच्या विविध पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होईल. दरम्यान आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यात नेमक्या कोणत्या तारखेला कोणत्या भागात पाऊस असेल पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एक ते तीन जून दरम्यान सातारा, सांगली, पुणे, नाशिक, मुंबई, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर या भागात पाऊस होईल. तर चार ते सात जून दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, यवतमाळ या भागात पाऊस होईल. सात ते बारा जून सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नाशिक, मुंबई, नगर, सोलापूर, पुणे, संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, वाशिम, नांदेड, बुलढाणा या भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भ आणि पश्चिम विदर्भात सात जून नंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पाऊस थोडा उशिरा सुरू होईल, परंतु सात जून नंतर मान्सूनचा प्रभाव दिसून येईल, असे प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.